राम राम मंडळी, जरा हटके साबुदाणा बनवण्यासाठी एक मोठी वाटी भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. आता स्पेशल साबुदाण्यासाठी वाटण तयार करू. त्यासाठी दोन कमी फिक्कट मिरच्या घेतलेल्या आहे. भरपूर धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, आल्याचे तुकडे, हे सगळं पाणी न घालता फिरवून घेऊ. मस्त एक वाटी साबुदाणा तर अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घालू. सैंधव मीठ, थोडीशी साखर मिक्स करून घेऊ. साबुदाण्यासाठी साजूक तूप घेतलेलं आहे, त्यात घालूया जिरे, चार ते पाच काजूचे तुकडे मधून दोन भाग करून घेतलेले आहेत, ते घालून किंचित सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. त्यात तयार वाटण घालून अर्धा ते पाऊण मिनिटं आपण परतून घेऊ. तयार साबुदाणा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून पाच मिनिटं आपण वाफ काढून घेऊ. मधून मधून आपल्याला चाळ द्यायचा आहे, नाही तर साबुदाणा खाली लागून करपू शकतो. साबुदाणा पाहू मस्त प्लेटमध्ये काढून घेऊ. सोबतच ताजं दही, गोड साठी शेंगदाण्याचा लाडू. तर इथे मस्त पाच मिनिटांमध्ये झटपट उपवास स्पेशल mini थाली बनवून तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.